आज आपण या व्हिडिओमध्ये SBI बँकेच्या देशभरातील कोट्यावधी खातेधारकांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, कोणत्याही बँकेत खाते उघडल्यानंतर बँकांच्या वतीने खातेदारांना अनेक सेवा सुविधा दिल्या जातात, परंतु महत्त्वाचे म्हणजे या सेवा सुविधांचा लाभ घेण्याकरिता खातेधारकांना त्या बँकेच्या काही नियम व अटींचे पालन करावेच लागते. कोणत्याही बँकेत खाते उघडल्यानंतर तुमच्या खात्यात किमान शिल्लक रक्कम असलीच पाहिजे, म्हणजे A M B average monthly balance ठेवणे अत्यंत आवश्यक असते. तुम्हाला बँकेने ठरवून दिलेली कमीत कमी रक्कम खात्यात ठेवावीच लागते, अन्यथा बँक तुमच्याकडून मोठा दंड वसूल करते, म्हणजे तुम्हाला त्यासाठी चार्ज भरावा लागतो. प्रत्येक बँकांची स्वतःची सरासरी किमान शिल्लक रक्कम ठरवलेली असते, म्हणजेच मिनिमम बॅलन्स ठरवलेले असते. अशातच SBI बँकेच्या खातेधारकांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. दोन दिवसापूर्वी म्हणजेच मंगळवार दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एका खातेदाराने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून अर्थात ट्विटर हँडल वरून ट्विट करून बचत खात्यात म्हणजे सेव्हिंग अकाउंट मध्ये कमीत कमी किती पैसे ठेवावे लागतील, अर्थात बँक अकाउंट मध्ये मिनिमम बॅलन्स किती ठेवावा लागेल असा प्रश्न स्टेट बँक ऑफ इंडियाला विचारला होता. मंगळवार दिनांक सोळा एप्रिल रोजी या ग्राहकाच्या प्रश्नाला उत्तर देताना SBI बँकेने स्पष्टपणे सांगितले की आता बचत खात्यामध्ये कोणत्याही खातेदारांना मिनिमम बॅलन्स ठेवण्याची गरज नाही. आता तुमच्या बचत खात्यात पैसे नसले तरीही तुम्हाला कुठल्याही प्रकारचा दंड भरावा लागणार नाही. SBI बँकेने ही जाचक अट अकरा तीन दोन हजार वीस पासूनच काढून टाकली आहे. मात्र महत्वाची गोष्ट म्हणजे या निर्णयापूर्वी मेट्रो शहरातील SBI बँकेच्या खातेदारांना म्हणजेच महानगरातील खातेदारांना बँक खात्यामध्ये किमान बॅलन्स म्हणजे मिनिमम बॅलन्स तीन हजार रुपये ठेवावाच लागत होता, तर निमशहरी भागातील खातेदारांसाठी दोन हजार रुपये बँक खात्यात ठेवावेच लागत होते. तर याशिवाय ग्रामीण भागातील खातेदारांसाठी कमीत कमी एक हजार रुपये आपल्या खात्यात ठेवावे लागत होते. मात्र आता SBI बँकेने ही अट रद्द केली असल्यामुळे ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.